नमस्कार, स्वागत आहे तुमचं Tasty Chav With Kavitaमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत भेंडीची रेसिपी. ही रेसिपी खास आहे कारण ती कमी वेळात व कमी साहित्यात होते व खूप स्वादिष्ट होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी पाव किलो भेंडी घेतलेली आहे. भेंडी अशी ताजी व कोवळी घ्यायची म्हणजे ती चवीलाही खूप छान लागते. मी स्वच्छ भेंडी धुवून पुसून घेतलेली आहे. तर या ठिकाणी आता आपण कढईमध्ये एक मूठभर शेंगदाणे मी भाजून घेत आहे. शेंगदाणे हे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्याआधी चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. तर शेंगदाणे आता चांगले भाजलेले आहेत, तर बघू शकता तुम्ही. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपल्याला मसाला बनवायचा आहे. तर या ठिकाणी मी सुके खोबरे घेतलेले आहेत थोडे, तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरे आणि शेंगदाणे, एक 8-10 लसूण पाकळ्या आणि आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं जास्त जाडसर बारीक करायचं नाहीये. तर आता मसाला केलेला सर्व एका प्लेटमध्ये काढून त्यामध्ये लाल तिखट, हळद अर्धा चमचा, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आता आपल्याला ते सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला आता भरण्यासाठी भेंडी कट करून घ्यायची आहे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपल्याला भेंडीला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये मसाला चांगला भरता येईल. तर आता माझी सर्व भेंडी कट करून झालेली आहे. तर आता आपण मसाला भरून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला आत बोटाच्या साहाय्याने आत भरून घ्यायचा आहे मसाला. मसाला थोडा दाबूनच भरायचा म्हणजे तो बाहेर येणार नाही. तर अशा पद्धतीने सर्व भेंडी भरून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला यामध्ये भेंडी टाकून ते हलक्या हाताने आपल्याला परतायचे आहे, म्हणजे त्यातून मसाला बाहेर येणार नाही.
तुमच्या रोजच्या जेवणात वेगळा व चवदार बदल हवा असेल तर ही भरली भेंडी एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप छान अशी रेसिपी आहे ही आणि चविष्टही लागते. तर आपल्याला झाकण लावून एक 10 मिनिटं ठेवायचं आहे. तर बघू शकता 10 मिनिटानंतर आपली भेंडी आता तयार आहे.
तर ही भेंडी तुम्ही भाकरीसोबत, चपाती, भातासोबत खाऊ शकता. खूप चविष्ट अशी लागते. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या अशाच रेसिपीमध्ये भेटूया. धन्यवाद.